पत्रकारिता असते, इथे कुणाचा पक्ष नाही. खरं म्हणजे आपणच ही पहिल्यांदा आपण जाणीव आपल्याकडे ठेवायला हवी की आपण सर्वांसाठी समान आहोत, सर्वजण आपल्यासाठी समान असलेच पाहिजे.
असून पुढे एकत्र करतो तू मैं बैठे लवकर
हात आकडता घेणं लेखणीचा हे आपलं काम पत्रकार संघाची खासियत आहे आणि त्यानुसारच हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे. खरं तर म्हणजे जेव्हा या कार्यक्रमाची घोषणा झाली किंवा असा असा कार्यक्रम होतोय त्यावेळी सगळ्यांना अप्रूप वाटलं की अरे ए आयवर देखील असं कुठेतरी मार्गदर्शन असू शकतं का? पत्रकारिता क्षेत्रात ए आयचा किती धोका आहे, आव्हान आहे का फायदा आहे, यावर देखील एक हॅकॅथॉन होऊ शकतं.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधडाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
अनोखं स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. गंगा, ब्रह्मपुत्रा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी, नर्मदा, तापी, महानदी, सतलज आणि वीस या अकरा नद्यांचं पाणी या ठिकाणी आता आपल्याला एकत्रित म्हणजे संगम झाल्याचं पाहायला मिळतं.
हा एक उज्ज्वल संगम आहे, ज्या संगमावर या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातील राजकीय
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपली बाराची वेळ होती कार्यक्रमाची आणि आता जवळपास दीड वाजत आलेला आहे. तर मी सर्वप्रथम सर्वांची मनापासून क्षमा मागतो. मराठी पत्रकार संघाचं काम आपल्याला माहिती आहेतच. पत्रकारांच्या कल्याणकारी योजनांबरोबरच सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा मराठी पत्रकार संघ हा नेहमी अग्रेसर असतो. बोलण्यासारखं बरंच आहे, पण वेळेचं भान ठेवून मी मर्यादित वेळेमध्ये माझं मनोगत व्यक्त करणार आहे. सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे पुणे, कोल्हापूर आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आपले मंत्री यांचं मी मनापासून दादा स्वागत करतो. आपलं पत्रकारांवर आणि आमच्या पत्रकार संघावरती जे प्रेम आहे ते आपण पदोपदी जाणून दिलेलं आहे. तर मी आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो करतो. महाराष्ट्रामध्ये पत्रकारांमध्ये पत्रकारांच्या आणि पत्रकार संघावर विशेष प्रेम असणारे आणि आम्हाला कायम मार्गदर्शन करणारे दैनिक लोकमतचे समूह संपादक आदरणीय विजय बाळसकर सर यांचं मी स्वागत करतो.
या ठिकाणी एक मिनिट फक्त किरण, मी तुम्हाला थांबवतोय. या ठिकाणी नागरी विमान वाहतूक तसेच सहकार खात्याचे केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधरजी मोहोळ यांचं आगमन झालेलं आहे. कृपया टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं. अण्णांनी अगदी वेळेत आणि झोकात एंट्री मारली आहे. अगदी वेळेत अण्णा या ठिकाणी उपस्थित झाले.
वैशिष्ट्य असं आहे की आपण काही आपण बघतो की पत्रकार दिनानिमित्त आम्ही परिसंवाद घेत असतो, चर्चा घडवत असतो, पण पहिल्यांदा आणि पत्रकार संघाचे एक वैशिष्ट्य आहे, पहिलं कोविड केअर सेंटर आपल्या पत्रकार संघानं सुरू केलं. पत्रकारांना मीडिया टॉवरच्या माध्यमातून घरांसाठीची पहिली योजना आपल्या पत्रकार संघानं आपण सुरू केली आणि पहिलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स मीडिया हॅकॅथॉन मला वाटतं महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये आज पहिल्यांदा होतं आहे, हे पत्रकार संघानं केलेलं आहे. आणि नुसती चर्चा करण्याच्या अगोदर अण्णा अडीचशे मुलांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स मीडिया हॅकॅथॉन आपण घेतली. आपण इतर क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू होत आहे आणि आमचे माध्यमं या ठिकाणी कमी पडू नयेत आणि सुरुवातीपासूनच माध्यमांनी आर्टिफि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू करावा यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि खरंच कौतुकास्पद रिस्पॉन्स आम्हाला मिळाला. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरच्या अडीचशे महाविद्यालयांनी यामध्ये भाग घेतला आणि अतिशय उत्तम प्रोजेक्ट सादर केले. त्या मुलांचाही कौतुक आहे, मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आमच्या पत्रकार संघाचे पदाधिकारी, जर्नलिझमचे स्टुडंट, महाविद्यालयाचे स्टुडंट आणि आपण सर्व मान्य.
पुण्याचे माजी महापौर, खासदार, मग केंद्रीय राज्यमंत्री, अण्णा म्हणून सुपरिचित, मुरली अण्णा म्हणून सर्वांनाच माहीत असलेले दिलखुलास आणि उत्तम असं व्यक्तिमत्व, ज्यांचा या ठिकाणी मराठी पत्रकार संघातर्फे सन्मान होतोय. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं. सन्मान चिन्ह, शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जातं.
खाली करा सर थोडासा.
सत्कार केला जातोय मराठी पत्रकार संघातर्फे. चंद्रकांत ज्यांनी आदित्य जावडेकर सरांनी त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा अशी त्यांना विनंती. अण्णा आणि दादा दोघेही आज या ठिकाणी एका व्यासपीठावर आपल्याला कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत.
तो खाली गेला.
धन्यवाद. आणि यानंतर आता
How's the church? Good.
Hotel and business Vijay
It was a really good experience, and Marathi Patrakar Sangh is organizing an event, A I in Media.
Vijay अरे hotel का नाम क्या है?
It was a really great, great experience.
Vijay J P का।
Thank you so much.
So the day spent very well here, and uh, we are super excited for the event which is hosted by Marathi Patrakar Sangh and Haptik, and we are very sure that this integration will provide this integration will provide us a new platform to explore our ideas.
Thank you. याच एवीतलं पहिलं वाक्य होतं हाऊस the जोश. या ठिकाणी अनेक इंजिनिअरिंग स्टुडंट्स आहेत, त्यांचा जोश आत्ताही कायम असणार आहे. हाऊस the जोश निश्चित. आणि यांनीच केलेल्या उत्कृष्ट सादरीकरणाचा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते व्हायलाच हवा. त्यामुळं आता यामध्ये ज्यांनी उत्कृष्टरित्या प्रोजेक्ट सादर केलेले आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी व्यासपीठावर होणार आहे. अर्थात सगळ्यांनीच उत्तमरित्या सादर केलेले आहेत. माझी तर विनंती आहे ए आयच्या या माध्यमातून.
विधानसभा निवडणुकीमुळे बाकी देशभरामध्ये साडेबारा कोटी झाली. आता महाराष्ट्राची दीड कोटी जोडली की ती चौदा कोटी होईल. तर ती थोडा बूस्ट मिळावा म्हणून एक दिवस द्यायचा असतो. तसं तो आज दिवस दिला की ज्यात देवेंद्रजींसहित माझ्यासहित सगळेजण घरोघर भारतीय जनता पार्टीचं मेंबरशिप करण्यासाठी, सदस्यता करण्यासाठी फिरतो. आता नॉर्मल कार्यकर्ता दिवसभरामध्ये शंभर जणांना मेंबर करणार, मी पाचच जणांना करू शकलो, कारण प्रत्येक घरी मला अर्धा तास थांबावं लागलं. माझं स्वागत, ज्याला आपण ॲटिट्यूड दाखवतो असं म्हणतात, अलीकडे इंग्लिश शब्द वापरले की जास्त कळतं. तर त्याचं कॉम्बिनेशन कसं होईल की नम्र विद्वत्ता आहे पण नम्र पण आहे. तर बावीसकरांच्या बाबतीमध्ये ते म्हणता येईल की ते पत्रकारिता क्षेत्रातलं मोठं नाव, सगळे त्यांना मानतात, पण अतिशय नम्र असतात. असं दुसरं नाव घेतलं की बाकीच्यांच्या नावाच्या बाबतीमध्ये व्यासपीठावर मान्यवर म्हटलं की पुरेल, ते आहे आपले प्रदेशाध्यक्ष किरण जोशीजी, की प्रत्येक विषयामध्ये काही नवीन करण्याचा प्रयत्न करतात, तो करण्यासाठी संबंधित सगळ्यांच्या मागे लागतात.